हॅलो नमस्कार. आताच एक विचित्र घटना आलेली आहे, जी आहे जम्मू काश्मीरमध्ये. एका व्यक्तीला साप चावला. साप चावल्याच्या नंतर त्याला हॉस्पिटलला नेले आणि त्याला डॉक्टरने मृत घोषित केलं. नंतर त्याला चितेवर त्याची चिता स्मशानभूमीत आणली आणि लोकांनी अग्नी देताच त्याची चिता थरथरू लागली. हॅलो नमस्कार, आपण बघत आहात प्रसार मीडिया हे चॅनल आणि या चॅनलमध्ये अशाच नवीन नवीन घटना आम्ही या चॅनलवर अपलोड करत असतो. तुम्ही नव्याने असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि या अगोदर आपलं चॅनल तुम्ही बघितले पण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, ही तुमच्याकडून अपेक्षा आहे. चला या कहाणीला सुरुवात करतो. ही घटना जम्मू काश्मीरमधली आहे. ज्या व्यक्तीला साप चावला त्याचं नाव Vijay चव्हाण. Vijay चव्हाण याला साप चावला आणि साप चावल्यामुळे याला त्याच्या कुटुंबियांनी हॉस्पिटलला भरती केलं. भरती केल्यानंतर डॉक्टरांनी त्याला म्हणजे त्याच्यावर स्टेटमेंट केली आणि इलाज केला, परंतु त्या क्षणी इलाज करता करताच Vijay चव्हाण बेशुद्ध झाले. बेशुद्ध झाल्याच्या नंतर मग त्यानंतर परत डॉक्टरनी प्रयत्न केला, परंतु Vijay चव्हाण यांना जागच आली नाही आणि ते एवढे बेशुद्ध झाले की अक्षरशः ते हालचालही करत नव्हते. नंतर डॉक्टरांनी काही क्षणापर्यंत त्यांची वाट पाहिली, परंतु त्यावेळी ते शुद्धीवर आले नाही आणि नंतर मग डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. मृत घोषित केल्याच्या नंतर हॉस्पिटलमध्येच काही आरडाओरडा राडापडी चालू झाली. Vijay चव्हाणला त्याच्या कुटुंबियांनी घरी आणलं. घरी आणल्याच्या नंतर मग पाहुणे रावणे जमा झाले. पाहुणे जमा झाल्याच्या नंतर मग Vijay चव्हाणला आता नेलं स्मशानभूमीमध्ये. पण स्मशानभूमीत नेल्याच्या नंतर जशी काही प्रोसेस सुरू झाली चितेला आग लावण्याची, परंतु काही क्षणातच जशी चितेला आग लावण्याचा प्रसंग आला, क्षणातच Vijay चव्हाणाची जी body ती हलू लागली आणि body हलू लागल्याच्या नंतर मग लोकांना ते बघितलं तर Vijay चव्हाणची body हलू लागली, थरथरू लागली. एवढं कंपन होतं की ते फुल कंपन होतं. आणि त्या क्षणामध्येच जे Vijay चव्हाणचे कुटुंब तिथे सर्व त्या क्षणी आले. त्या जे मृतदेह आहे, जी चिता आहे तिथे आले. तिथे आल्याच्या नंतर मग त्या कुटुंबियांनी त्याच्या बॉडीला हात लावला आणि क्षणातच जी Vijay चव्हाणची जी डॉक्टरने मृत सांगितलेली body होती ती जागी झाली आणि उभी राहिली. तर त्या क्षणी ही घटना घडल्याच्या नंतर एक जसं की जादूटोणाच आहे असे ही प्रकार तिथे घडून गेला. जो मृत Vijay चव्हाण हा जिवंत झाला. एक निसर्गाची साथ, एक दैवशक्ती तिथे लाभली असं भरपूर लोकांचं म्हणणं आलं.
ज्या जिवंत व्यक्तीला जाळत होते त्याच लोकांच्या डोळ्यात जे आसू होते त्या क्षणी ते हसवले. नंतर जे Vijay चव्हाणचे फॅमिली आहेत, कुटुंब आहेत, ते डॉक्टरकडे आले आणि डॉक्टरवर त्यांनी आम्ही जिवंत माणसाला तुमच्यामुळेच जाळत होतो असा आरोप लावला आणि डॉक्टरवर जो निष्काळजीपणाचा अहवाल आहे तो खरा आहे की खोटा आहे हे पण त्याच वेळी सिद्ध झालं आणि डॉक्टरांनी या क्षणी खरंच निष्काळजीपणा केलाय असंही Vijay चव्हाणच्या जे कुटुंब आहे त्या कुटुंबाचं म्हणणं आहे. तर चला, अशाच नवीन नवीन घटना आपण या चॅनलवर अपलोड करत असतो. तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, एवढंच तुमच्याकडून प्रोत्साहन मला पाहिजे. आणि अशाच काहीतरी घटना घडत असतात जे की आपल्या कधी कधी नातेवाईकात, मित्रमंडळातही घडत असतात, पण त्याची शहानिशा तुम्ही असे व्हिडिओ ऐकल्याच्या नंतर खरोखर तुमचं मनही जागृत झालं असावं असं वाटतंय. तर चला भेटूया नंतरच्या एपिसोडमध्ये एक नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची आणि तुमची काळजी घ्या.